नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांना पोलीस भरतीचं नवीन ग्राउंड संदर्भात माहिती नाही आहेत की नेमकी पोलीस भरतीचं ग्राउंडला सुरुवात कधी होणार आहे. तर काही मुलं म्हणत आहेत की डिसेंबरमध्ये होईल, काही जानेवारीमध्ये आणि फेब्रुवारीमध्ये सुद्धा म्हणत आहेत. तर नेमके आपलं पोलीस भरतीचे ग्राउंड कधी चालू होणार आहेत, तर याच्या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर जानेवारी महिन्यामध्ये आपलं पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहेत का, तर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की एस आर पी एफचे ग्राउंड पहिले होणार आहेत का, तर हाही जो प्रश्न आहे तुमचा, तर त्याच्या संदर्भात या माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. हॉल तिकीट कधी मिळतील, त्याच्यानंतर सी पी मुंबई पोलीस भरती कधी होईल, तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहेत. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर नवीन पोलीस भरतीच्या ग्राउंडबद्दल जर माहिती बघायची झाली तर भरपूर मुलं जे आहेत आणि म्हणत आहेत की डिसेंबरमध्ये पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहेत का, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करत आहेत की डिसेंबरमध्ये पोलीस भरतीचे ग्राउंड होण्यास म्हणजे सुरुवात होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. एवढ्या लवकर पोलीस भरतीचे ग्राउंड होणं शक्य नाही आहेत. तर मी सांगतो आहेत म्हणजे ह्या मा ह्या डिसेंबर महिन्यामध्ये लास्ट आठवड्यापर्यंत जे पोलीस भरतीचे हॉल तिकीट येऊ शकतात, पण जानेवारी महिन्यामध्ये जे चान्सेस आहेत की आपल्याला काही जिल्ह्यांचे ग्राउंड सुरुवात होऊ शकते. ज म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये आता क भरपूर जिल्ह्यांमध्ये खूप सारे कमी फॉर्म आले, तर चार ते पाच दिवसामध्ये काही काही जिल्ह्याचं ग्राउंड संपून जाईल. तर तुम्हाला त्याच्यानुसार सांगतो, जानेवारीमध्ये जे आपलं जानेवारी फेब्रुवारीमध्ये जे ग्राउंड आपले चालेल. मीरा भाईंदरचं ग्राउंडच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की तिथे जे डेमो आहेत ग्र भरतीचा, तर तो त्याची सुरुवात झालेली आहे. तर तिथेही लवकरच म्हणजे सुरुवातीलाच तिथे ग्राउंड होणार आहेत. तर त्यानुसारच तुम्ही तयारी करणे गरजेचे आहे. तर मीरा भाईंदर संदर्भातच जर माहिती आपण बघितली तर तिथे जे आहेत जानेवारीमध्ये आपले जे ग्राउंड सुरू होतील, कारण की एवढ्याही लवकर म्हणजे त्यांनी जरी डेमो चालू केला असला तरी लगेच डेमो चालू केल्यानंतरच ग्राउंड होत नसत आहेत, तर थोडा वेळच लागत आहे. तर जानेवारीमध्ये सुरुवात होईल आणि डिसेंबरमध्ये चान्सेस आहेत की आपले हॉल तिकीट येतील. तर काही जिल्ह्यांचे म्हणजे नुसतं मीरा भाईंदरच नाहीत तर भरपूर जिल्ह्यांमध्ये ग्राउंडची तयारीला सुरुवात झालेली आहेत. तर काही म्हण मुलांचं म्हणायचं आहे की मुंबई कधी होईल, तर मुंबईला थोडा वेळ लागेल. म्हणजे प्रत्येक वर्षी जे आहेत मुंबईचं ग्राउंड थोडं उशिरा होतं आहे, तर यावर्षीसुद्धा चान्सेस आहेत की थोडं उशिराच होईल, कारण की फॉर्मही मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आणि काही जिल्ह्यांना वेळ लागेल ग्राउंड होण्यासाठी, जसे ज्याही जिल्ह्यांमध्ये फॉर्म जास्त आले तर तिथे वेळ लागू शकतो, कारण की तिथली प्रोसेस थोडी अवघड जाऊ शकते. त्याच्यामुळे जे काही जिल्ह्यांमध्ये वेळ लागेल आणि काही जिल्ह्यांमध्ये लवकर ग्राउंड होईल, तर एकामागे एकच सुरुवात होऊन जाईल. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी एस आर पी एफचं ग्राउंड पहिलं होईल की शिपायाचं, तर याच्यामध्ये असं काही फिक्स नाहीत. काही जिल्ह्यांमध्ये एस आर पी एफचं ग्राउंड पहिलं होऊन जाईल, तर काही जिल्ह्यांमध्ये शिपायाचं ग्राउंड पहिलं होईल. तर असं त्याच्यामध्ये काही दरवर्षी फिक्स राहत नाही. तर त्याच्या संदर्भात तुम्ही जास्त हे न करता दोन्ही याची तयारी व्यवस्थित चालू ठेवा.